आज आपण बनवणार आहोत खूपच हेल्दी आणि स्वादिष्ट असे हाय प्रोटीन मटकी सॅलड. चला मग रेसिपी सुरुवात करूया. तर आता इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर एक कप आपल्याला मोड आलेली मटकी घ्यायची आहे. मटकी टाकून झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर आपल्याला मटकी गरम पाण्यामध्येच आपल्याला मटकी 15 मिनटं ठेवून द्यायची आहे. नंतर त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून मटकी आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी गरम पाण्यामध्येच उकळून घेतलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतरनं एक कप बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. त्यानंतरनं एक कप बारीक चिरून घेतलेली काकडी टाकलेली आहे. त्यानंतरनं एक कप नाही म्हणता येणार पण एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेतला आहे. त्यानंतरनं कैरी टाकून घेतलेली आहे एकदम बारीक चिरून. त्यानंतरनं अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचा आहे. चाट मसाला टाकून घ्यायचा आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्यात आपल्याला लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस पिळल्यानंतरनं छान मिक्स करून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसामुळे एकदम चटपटीत अशी चव येते या सॅलडला. हे सॅलड एकदा नक्की करून बघा. जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर हे सॅलड एकदम बेस्ट ऑप्शन आहे. पोट पण भरतं, खूप छान आहे, चवीला देखील छान होतं. किंवा तुम्ही हे रोजच्या नाश्त्यामध्ये देखील सुद्धा हे हाय प्रोटीन सॅलड करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Sharmila kitchen homeला नक्की सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.